नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे विरकरवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका नवहिंद केसरी बकासूर सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले विरकरवाडीच्या मैदानामध्ये. नाव काय तुझं?
माझं ओम संजय पोकळे.
बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
सरजा बाहेर.
मित्रांनो, दाहिरीकरांचा सर्जा पण आलाय. कधी निघाला होता?
दोन वाजता निघालो होतो रात्री.
बरं बरं. आणि पायरा कोणी आज सर्जाला?
पायरा इथलंच बैल आहे.
बरं, काय नाव आहे तुझं?
त्याचं नाव सुंदर का काहीतरी असेल.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा नमस्ते, नाव काय तुझं?
नमस्ते. आज अ, सूरज आठवले.
सूरज आठवले. कुठलं गाव?
बावधन.
बावधन पुणे. मित्रांनो, बावधन पुणेचा लक्षा पण आलाय. आणि आज पायरा कोणाबरोबर काय?
आज अ, शेटलाच माहिती.
शेटलाच माहिती आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
आपल्याला नाना भेटलेले आहेत. नाना नमस्ते, आज कोणाकोणा घेऊन आलाय?
नमस्ते. सरजा साई.
मित्रांनो, हिंद केसरी सर्जा सुद्धा आलेला आहे, पाहू शकता आपण. आणि साई पण आलाय. आज सर्जाचा पायरा कोण आहे दादा?
कळेल थोड्या वेळानं झोपल्या.
बरं, आणि साईचा?
साईचा बी आता मुस्लिम ड्रायव्हरने केला.
मुश्रीफ ड्रायव्हरने.
हां,
आणि मित्रांनो, आपल्याला इथं एक दुसरे दादा भेटले. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. विशाल माने.
बरं, आज सगळे फॅन्स प्रत्येक बैलाचे वेगवेगळे शर्ट घालून आहेत, तुम्ही पण घातलाय सर्जाचा शर्ट, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो हो सगळ्यांनीच घातले फॅन फॉलोअर.
बरं बरं, आणि तुमचं नाव काय?
विशाल माने.
बरं, आणि पाठीमागच्या साईडने दाखवा बरं. बघा मित्रांनो, सुंदर असा शर्ट घातलेला आहे दादांनी. नाना, कसं वाटतंय शर्ट एवढं प्रेमी फॅन्स आहेत सर्जाचे?
भरपूर त्याचं फॅन स्टोअर आहे, त्याच्यामुळे काय नाही, प्रेम भरपूर मिळते त्याला बी, मा मालकाला बी, सगळ्यालाच प्रेम मिळते.
सगळ्याला प्रेम भेटते. बरं बरं. दादा अजून काय सांगाल सर्जाविषयी, काय सांगाल?
सर्जा सर्जाच आहे, सर्जासारखा दुसरा कोण होऊ शकत नाही.
सर्जा सर्जा. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलाय?
आज वजीर नाईन वन सिक्स आणि खडकवासलीची बुलेट आहे.
बुलेट आहे. बरं बरं. मित्रांनो, वजीर नऊशे सोळा आलेला आहे मैदानामध्ये आणि त्याच्या समवेत आज बुलेट आहे खडकवासल्याची. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्ते, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्ते. सरदार.
मित्रांनो, माळशिरसकरांचा सरदार पण आलाय. आणि आज पायरा कोणाबरोबर दादा?
ते आता इजू भावलाच माहिती.
विजयबाबालाच माहिती. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपण पाहू शकता हरण्या पण आलाय मोरदरीचा, हरण्या तीनशे एक. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
समीर.
बरं, आणि आज कोण आहे हरण्याबरोबर, पायरा कोणाचा आहे?
बंधूला माहिती.
बंधूला माहिती आहे. बरं दादा, नाव काय तुमचं?
नाव समीर आहे, समीर लिमये.
बरं, आणि आज हरण्याचा पायरा कोण आहे?
नानांचा राजा आहे, एम एम नाना.
मित्रांनो, एम एम नानांचा राजाबरोबर हरण्या पळणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा पण आलाय सत्तर बहात्तर. दादा नमस्ते, आज पायरा कोणाबरोबर आहे?
जॉईंट आहे.
जॉईंट आहे मित्रांनो आज. चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
नितीन भोसले.
बरं, आणि गाव कोणतं?
भोंगवले.
बोंगवली. आणि आज कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, राहुली आहे हा. मागच्या वेळेस मैदानात होता का इथं?
होता.
बरं बरं. मित्रांनो, मागच्या वेळेस होता हा मैदानामध्ये. आज पायरा कोणाबरोबर आहे?
शंभू बरोबर आहे.
कुठला शंभू?
ते ना गावाचं नाव नाही सांगता यायचं.
बरं बरं, त्याच्याबरोबर आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
अनिकेत.
आणि गाव?
देवडी.
देवडी पुरंदर.
हां.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलास?
सावकार.
मित्रांनो, देवडी पुरंदरचा सावकार पण आलाय आज. अं, कुणाबरोबर पायरा आहे सावकारचा?
इथल्याच गावातच बैल.
काय नाव आहे तुझं?
मल्हार.
मल्हार, बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, अं, पक्क्यासुद्धा आलाय. मित्रांनो, मोन्या पण आलाय बहुली पुणेचा. मित्रा, नाव काय तुझं?
यश हरपळे.
कुठलं गाव?
फुरसुंगी.
फुरसुंगी. मित्रांनो, अं, फुरसुंगीहून आलाय. ह्याचं नाव?
बावरे.
बावऱ्या आहे. मित्रांनो, आज कुणाबरोबर पायरा दादा?
त्याला काय सांगता येतं ना.
बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, वडकीकरांचा देवा पण आलाय आज. पायरा कोणाबरोबर आहे दादा?
पैरा गुलाल म्हणून वासरू.
गुलाल म्हणून. बरं, चला, शुभेच्छा. मित्रा, तुझं नाव काय?
ध्रुव मतकर.
कुठलं गाव?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी, सातारा.
सातारा.
बरं बरं, आणि कोणता बैल घेऊन आला?
कृष्ण.
मित्रांनो, कृष्णा आहे हा. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज आजगर म्हणून आहे पण.
बरं, त्याच्याबरोबर आहे. चला, शुभेच्छा. ते नाव काय बाबा आपलं?
नमस्ते. दत्तूबाई वांदळे.
अं, कुठलं गाव?
आमचं शेडगाव, खेडगाव.
खेडगाव, तालुका, जिल्हा?
तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
रामा.
मित्रांनो, रामा आलाय संगमनेर भागातला. आज कुणाबरोबर पाळणार आहे काय?
कोणा संघ पायर आपला?
पायऱ्या कुणाबरोबर आहे?
काय नाव?
गजा गजा
गजा.
झऱ्याचा गजा आहे का झऱ्याचा?
गाऱ्याचा गजा.
बरं बरं, त्याच्याबरोबर. आणि एवढ्या लांब आलाय तुम्ही आता?
हो.
शिर्डीच्या भागात, मग शिर्डीच्या पुढे आहे ना ते?
शिर्डीच्या मागे.
शिर्डीच्या पुढे. बरं बरं, एवढ्या लांब आलेत बघा मित्रांनो. बरं दादा, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो, धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
प्रदीप साबळे.
कुठलं गाव?
तांबवे.
तांबवे. आणि ह्याचं नाव काय पहिलं? राजा आहे मित्रांनो तांबव्याचा आठ हजार एक. अं, कुणाबरोबर आहे आज पायरा?
आज
महाराज बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
कुलदीप खाडे.
बरं, आणि गाव?
रहिमतपूर.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
निशान.
निशान आलाय बघा मित्रांनो. आणि निशानचा पायरा कोणाबरोबर दादा आज?
पालीच्या महिला बरं.
पालीच्या बरोबर. बरं, चला, शुभेच्छा दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
सोमनाथ पवार.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
लालूला.
मित्रांनो, लालू आहे हा. कुणाबरोबर पायरा आहे?
सरकार.
सरकार. बरं, आणि गाव कुठलं तुमचं?
फळवणी.
बरं बरं, सरकार कुठलं आहे?
जाशी पैसे.
जाशील. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
आपलं नाव म्हणजे माझं का?
हां, तुमचं तुमचं.
महावीर श्रीमळ.
बरं, आणि गाव कुठलं दादा?
उमरे वेळापूर.
उमरे वेळापूर. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज सुदामला आणलाय.
सुदामला आणलाय मित्रांनो, सुदाम पंढरपूर एक्सप्रेस. बरं, आणि त्या जोडीला कोण आहे आज?
बावरे.
बावऱ्या कुठला?
बाळ बसते आमचं.
बरं बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
सुनील भुयेर, सुनील भुयेर यांचा बावऱ्या.
हां, आणि सुदाम दोघं पाळणार आहेत. बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
अभिजित गायकवाड.
गाव कुठलं?
उमरे वेळापूर, चणकायवाडी.
बरं, आणि कोणाला घेऊन आलायस?
बबल्या नव्वद नव्वद.
मित्रांनो, बबल्या नव्वद नव्वद आलाय बघा, बघू शकता तुम्ही. आणि पायरा कोणाबरोबर आहे दादा?
पिंगळे बुद्रुकचा सम्राट म्हणून आहे.
सम्राट म्हणून. बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिवा पण आलाय आणि जोकर पण आलाय बघा. मित्रांनो, छब्या पण आलाय. एम जी सत्तेचाळीस बावीस आहे. दादा नमस्ते. आज पायरा कोणाबरोबर आहे?
भंगारवाड्याचा बच्चा.
बच्चे बरोबर पायरा आहे का? बरं बरं. क- कधी निघाला सकाळी?
सकाळी सात वाजता निघालो.
सात वाजता. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मयूर निगडे.
बरं, आणि गाव?
किरकटवाडी.
पुणे. बरं, आणि अं, आज कोणाला घेऊन आलाय?
माऊलीला घेऊन आलो.
मित्रांनो, किरकटवाडीचा माऊली आहे. आणि आज पायरा कोणाबरोबर आहे दादा?
इथलाच आहे, विरकडवाडीतला.
विरकरवाडीचा आहे.
विरकरवाडीचाच बैल आहे रुद्रा म्हणून.
बरं बरं, रुद्रा म्हणून आहे. बरं दादा, किती किलोमीटर आहे अं, पुण्यावर? नाही, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे एवढ्या लांब.
एकशे ऐंशी. दोनशे एकशे ऐंशी दोनशे.
कधी निघाला होता?
कालच आलो आम्ही रात्री.
रात्री आलाय. बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
मुक्कामी आलेले. हां, धन्यवाद.
मित्रांनो, पालीकरांचा हरण्या पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे आज?
माझा बुवा बाकरवाडी.
बाकरवाडी त्यांच्याबरोबर आहे का? बरं बरं बरं. किती वाजता निघालात दादा?
चार वाजता निघालो होतो.
चार वाजता. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हो, वजीर आलाय तेवीस तेवीस. दादा, गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव कडवे, सातारा.
सातारा. बरं, आणि वजीर बरोबर कोण आहे आज पायरा?
ढवळचा पवन आहे.
पवन आहे. बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सर.
हां, लोखंडे सरांचा. Thank you.
ए, आपलं नाव?
नमस्कार. बाळू ड्रायव्हर आहे तेवढे.
बरं बरं, आणि कोणाला घेऊन आला आज?
गुगली.
मित्रांनो, गुगली बघा, सध्या जबरदस्त चर्चा आहे याची. चौधरवाडीच्या मैदानात कितवा क्रमांक पटकावला होता?
चार नंबर केला.
चार नंबरचा. आणि आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज फाजील रावर.
फाजीलराव बरोबर पायरा आहे मित्रांनो गुगलीचा. आ, सुंदर असा जोडी पळताना दिसणार आहे फाजीलराव आणि गुगली. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
संदेश गायकवाड, कडवण.
कुठलं गाव? कडगुण. मित्रांनो, कडगुणचा पुष्पा पण आलाय बघा. आणि आज पायरा कसा आहे दादा?
चांगला आहे बायराज बरा आहे हो.
चांगला आहे का? बरं बरं, चला धन्यवाद दादा.
सही.
मित्रा, नाव काय तुझं?
भैया जाधव पळशे.
बरं, आणि आज कोणा कोणा घेऊन आलाय?
सरकार आणि सुलतान.
मित्रांनो, सरकार आणि सुलतान पण आलेत. मित्रांनो, शेंगुर्णीचा चेअरमन पण आलाय. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
महबूबला घेऊन आलो आज.
मित्रांनो, महबूब आलाय बघा, हा पाहू शकता आपण, महबूब आहे. आणि अं, आज कोणाबरोबर आहे पायरा?
आज बकासूर आहे.
बकासूर बरोबर पळणार आहे. बरं बरं.
हां,
आणि महबूब आता मागच्या कुठल्या मैदानात राहिला होतो गुलाला?
खटाव खटाव मैदानात.
खटाव मैदानात. बरं बरं. आणि तुमचं नाव?
माझं नाव नागेश विरकर.
बरं बरं. आज ही तुमची टीम दिसती.
हे सगळे आहे बैल संघ असते रोज.
बरं बरं. शर्ट पण मस्त हे केलं आहे दादा.
हां, छापले सगळ्यांनी.
ब छापल्यात बघा, सुंदर असा नाद आहे सगळ्यांना.
हां,
अं, महबूबचा फोटो छापलेला आहे. ह्या टीमची नाव काय, कोण कोण?
ही दादा विरकर, समाधान खांडेकर, सलमान मुलानी, करण विरकर, अभिजित लोखंडे, विशाल खोत, सौरभ गलंडे, सार्थक विरकर आणि
बर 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 बर. हां हां.
चेतन तांदळे.
सगळी सगळी टीमच आहे म्हणायचं तुम्ही, सगळी टीमच आहे म्हणायचं तुमची.
चैतन चैतन तांदे. हो, सगळी टीम आहे.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा दादा.
हां, धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अजित कांबळे, वाजर.
अं, गाव कोणतं? वाझर. आणि आज कोणाला घेऊन आला वा?
बावाल.
बावाला आहे मित्रांनो वाझरचा. आणि पायरा कसा असणार दादा?
हिंगणीचा राजा आहे.
राजा हिंगणीचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
नमस्कार. ओंकार सरगर, दिवड.
कुठलं गाव? बिवर. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
बाजाला.
मित्रांनो, बाजा आहे. आणि आज पायरा कोणाबरोबर आहे दादा?
सुंदर आहे ह्याचा कराडचा.
बरं, कराडचा. बरं, ठीक आहे. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
सुजित ड्रायव्हर आंधळी.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
हो, वडकीचा देवा आहे
मित्रांनो, वडकीकरांचा देवा पण आला आणि तो आ- आंधळीचा गुलाल.
आणि आंधळीचा गुलाल. गुलाल.
मित्रांनो, दोघांचा पायरा काय?
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank
मित्रांनो, माळशिरसकरांचा तेजा पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
Rohan नातेपुते.
कुठलं गाव? बरं बरं. आणि कोणाला घेऊन आलाय?
नाचाला.
नाचा आहे मित्रांनो, नात्यापती. पायरा कोणाबरोबर आहे?
माहीत नाही. बरं दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, आज कोणा घेऊन आलाय?
राजा आणलाय.
मित्रांनो, राजा पण आलाय आणि आज पायरा कोणाबरोबर आहे?
अमरापूरच्या हरण्याबरोबर आहे.
हरण्याबरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. से, नाव काय आपलं?
विशाल विरकर.
बरं, आणि गाव?
विरकरवाडी.
विरकरवाडी. आणि पहिल्याचं नाव?
रुद्रा.
रुद्रा आहे मित्रांनो विरकरवाडीचा. आज पायरा कोणाबरोबर आहे?
माऊली शारदा पाटला.
बरं बरं, माऊली माऊली बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मौतकरांचा संग्राम पण आलाय.